मूलभूत सुविधायुक्त प्रभागाचा चौफेर विकास, किसन जाधव. प्रभाग क्रमांक 22 इथं रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ. सोलापूर प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सोलापूर महानगरपालिका तसेच राज्यस्तरीय विविध शासकीय योजना अंतर्गत सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभाग क्रमांक 22चा चौफेर विकास साधला जात असल्याचं मनोगत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी व्यक्त केलंय. दरम्यान प्रभाग क्रमांक 22 इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत सन 2023 ते 2024 या हेड अंतर्गत मंजुनाथ नगर डायमंड बेकरी ते गायकवाड घरापर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, हरिदास गायकवाड, श्रीमती जानकीबाई बापू जाधव, मागुबाई विठ्ठल जाधव, अश्विनी अवी गायकवाड, छाया गायकवाड, हरिभक्त परायण, श्रीमती शिंदे मावशी, बनसोडे मावशी, जॉन वेरुलिक, अजय अटस्टूळ, मायकल जेवल, जॉन झंकेर, दिलीप अडसुळे, वासू हल्ली, दीपक डोईफोडे, कुणाल बापू जाधव, राहुल नवगिरे, अविनाश जाधव, गौ शेख, सूरज चव्हाण, बाळकृष्ण जाधव, राजू बाप्पा जाधव, प्रशांत धोत्रे, शोभाताई गायकवाड, अश्विनी नवगिरे, शिवानी नवगिरे, सावित्री गायकवाड, मेघा गायकवाड, लक्ष्मी कांबळे, लक्ष्मी गायकवाड, उषा गलांडे, सुवर्णा शेंडे, संगीता साबळे, नंदा चव्हाण, विजय गुरव यांच्यासह प्रभागातील नागरिकांची उपस्थिती होती. प्रभाग क्रमांक 22चा वाढता विस्तार पाहता येथील स्थानिक रहिवाशांच्या मागणीनुसार प्रभागात विकास कामं केली. स्थानिक रहिवाशांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी महापालिका आणि राज्य सरकारकडून निधी खेचून आणून प्रभागाचा चौफेर विकास साधला. यापुढील काळात नागरिकांना अत्याधुनिक सोयीसुविधा पुरवण्याचा मानस असल्याचंही यावेळी जाधव म्हणाले. तसेच या भागात नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा पुरवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांचे प्रभाग क्रमांक 22च्या सर्वांगीण विकासासाठी विशेष सहकार्य लाभलं असल्याचंही यावेळी किसन जाधव यांनी सांगितलंय. दरम्यान नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांच्या माध्यमातून या भागात विकासाची कामं पूर्ण होत असल्यानं स्थानिक नागरिकांनी नगरसेवक गायकवाड आणि जाधव यांचे आभार मानले.
आणि मी या मंजुनाथ नगरमधील चर्चमध्ये गेले 10-12 वर्षापासून येत आहे आणि या वाडामध्ये येताना मला प्रकर्षाने जाणवले की किशनभाऊ जाधव आणि नागेशांना गायकवाड यांचे माझे पूर्वीपासूनचे संबंध आहेत. आम्ही त्यांच्या ऑफिसला वारंवार भेट देऊन आणि या भागात रोड करण्याविषयी विनंती केली आणि आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला. यामुळे आज हा उद्घाटन बघत आहोत. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आणि त्यांना धन्यवाद देतो.
प्रभाग क्रमांक 22 मंजुनाथ नगर येथे गेली अनेक वर्ष झालं या भागातून रस्त्याच्या संदर्भात अनेक नागरिकांचं सातत्यानं पाठपुरावा सुरू होतं.
या भागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत 17,64,459 रुपयाची सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्यासाठी या ठिकाणी तरतूद केलेली आहे. आणि या भागामध्ये गेली अनेक वर्ष झालं रस्त्याचा विषय प्रलंबित होता. त्याचं वारंवार नागरिकांच्या माध्यमातून मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही नागरिकांनी सातत्यानं त्या रस्त्याच्या संदर्भात सूचना केलेलं होतं. आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी चर्च आहे मंजुनाथ नगरमध्ये, त्या चर्च देखील पास्टरांनी आणि राजूदादा आणि सगळेच सहकाऱ्यांनी चर्चच्या परिसरामधलं देखील रस्त्याचं कामाबद्दल मागणी या ठिकाणी केलेलं होतं. आणि विशेषतः माझे सहकारी आवी गायकवाड हे सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं माझ्याकडे पाठपुरावा करत होते आणि या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आम्हा दोघाही सदस्यांना रस्त्यासंदर्भात मागणी करत होते. त्याचं प्रत्यक्ष रूपात आज या ठिकाणी रस्त्याचं शुभारंभाचं काम या आमच्या भागातील सर्व जे ज्येष्ठ मंडळी आहेत, या भागातील हरिदास.